पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ खारघरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मेणबत्ती लावून श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिव रमजान शेख यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात मुस्लिम महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी पाकिस्तानचे झेंडे जाळण्यात आले आणि पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. दहशतवादाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सरकारसोबत खंबीरपणे उभे आहे, असे यावेळी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. या कार्यक्रमात मुस्लिम बांधवांनीही पाकिस्तानविरोधात घोषणाबाजी करत आपला निषेध व्यक्त केला.
आम्ही ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने जो काश्मीर येथे पहलगाम येथे जो दहशतवादी हल्ला झाला आणि त्यामध्ये जे आपले भारतीय नागरिक मृत्यू पावले, त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करण्यात आम्ही इथे जमलेलो आहे. तसेच पाकिस्तान जो आपला साईडचा शत्रू आहे, तो वारंवार आपल्यावरती अटॅक करून आपल्या इथे नागरिकांना त्रास देतोय किंवा आपल्याला जाता की आपल्याला नुकसान होत आहे, तर त्यासाठी आपल्या सरकारने यावर काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे आणि पाकिस्तान हे असे कृत्य वारंवार करू नये यावर काहीतरी एक फायनल एक तोडगा काढला गेला पाहिजे. आणि आम्ही ते जमलोय, आम्ही कुठल्याही पक्षाच्या विरुद्ध राजकारण करण्यासाठी किंवा कुठल्या पक्षाला टोमण्या मारण्यासाठी जमलो नाहीये, कारण की हा जो प्रश्न आहे हा राजकीय पक्ष नाही, हा सामाजिक आणि देशाचा प्रश्न आहे आपल्या. तर आपल्या देशाचा हा एकोपा हा टिकला गेला पाहिजे. आणि सरकारला आमचे जे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आहेत त्यांच्या आदेशानुसार आमच्या सरकारला पाठिंबा आहे आणि सरकारला आम्ही कुठलाही द्वेष देत नाहीये, पण सरकारने या गोष्टीचा तोडगा काढला गेला पाहिजे. आणि आम्ही सर्व, कारण की काही दिवस काल का परवा I think एक सर्व पक्ष बैठक झालेली आहे, तिथे आमचे सुप्रिया सुलेजी पण तिथे गेले होते. तर ते एक आपण सर्व देशाने एकत्र होऊन लढण्याची एक वेळ आहे, इथे एक दुसऱ्याच्या बोटवण्याची वेळ नाहीये. तर आणि हा हिंदू मुस्लिमचा प्रश्न नाहीये, कारण तिथे मुस्लिम पण वारलेले आहेत आणि मुस्लिमांनी सुद्धा हिंदूंना वाचवण्याचा खूप प्रयत्न केले जे तिथले जे स्थानिक होते. तर हा प्रश्न आपल्याला एक सामाजिक आणि देशाचा प्रश्न म्हणून एकत्र येऊन पाकिस्तान विरुद्ध आपल्याला लढा द्यायचा आहे. त्यासाठी इथे आमच्या कार्यकर्त्यांनी पण पाकिस्तान मुर्दाबादचे नारे दिलेले आहेत आणि इथे पाकिस्तान झेंडे सुद्धा जाळलेले आहेत आम्ही, कारण की इथला मुसलमान पण हा इथला राष्ट्रप्रेमी आहे, त्याला पाकिस्तान काही घेणं पडलेलं नाहीये, हे सर्वांना माहिती आहे, पण तरी पण सांगण्याची गरज आहे. तर इथला मुसलमान इथला एक देशप्रेमी आहे आणि पुढे जाऊनही काही जर पाकिस्तान आपल्या विरुद्ध काय करत असेल तर सरकार एवढं शेवटचं बोलणं आहे की अशी अशी ॲक्शन घ्यावी की पुन्हा पाकिस्तान आपलं बघितलं गेलं नाही पाहिजे आणि पुन्हा असे वारंवार लोक मृत्युमुखी पडले गेले नाही पाहिजेत. आणि जे आता शेवटला एवढंच की जेवढे मृत्युमुखी पडलेले लोक आहेत त्यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली.
पाहायला गेलं तर भारतामधले जे मुस्लिम बांधव आहेत त्यांना काय आव्हान करताय, कशा प्रकारचे काय त्यांना ते?
मुसलमानांना आव्हान हा प्रश्न कसा बघायला जाऊ आन्सर देणं बरोबर नाही वाटत आहे, कारण मुसलमान सर इथलेच आहेत, त्यांना पाकिस्तान घेणं पडलेलं नाहीच आहे. इथला जो आहे आपला जो हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, आपण सर्व एकत्र राहून गेलेले. आम्ही पण लहानपणापासून आमचे स्थानिक मित्र असते हिंदू वगैरे, आम्ही सर्व इथं सर्व आलेले आहेत, हिंदू, मुस्लिम, शीख सर्व आलेले आहेत. तर असं नाही की पाकिस्तान विरुद्ध कोण बोलायला येत. मी त्यामुळे स्वतः मी झेंडे झालेले, तर माझं नाव पण मी मुस्लिम आहे, रमजान शेख माझं नाव आहे, तसं माहिती आहे. तर कसं आपल्याला आपलं देशप्रेमी आपण या देशात जन्म झालो, या देशात आपण आलो, तर आपण या देशासाठी आपल्याला मरायचंय. आता आमचे नबी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त्यांचं म्हणणं एकच होतं की तुम्ही ज्या देशात जन्माला याल त्या देशात तुम्ही प्रेम करा. आता आम्ही भारताचे, आम्ही भारतात प्रेम मरेपर्यंत भारतात प्रेम करणार आहेत. तर आम्हाला काही पाकिस्तान घेण्याने काही पडलं नाहीये. ते बाकी तिथे झालं आहे, आपण आम्ही नेहमीच इथे पुढे असणार आहे आमचा मुसलमान भारताचा.
पाहायला गेलं तर काश्मीरमध्ये जे नागरिक गेले होते त्यामध्ये नागरिकांना त्यांची जात न विचारता, कुठलं नाव न विचारता त्यांना धर्म विचारून त्यावर हमला केलेला आहे. याकडे कशा प्रकारे पाहता?
मी ही न्यूज जेव्हा बघितली त्यानंतर काल का आज परत न्यूज आली का असं प्रश्न काय तर मुसलमानांना लोक मारले गेलेले आहेत. जर असा धर्म विसरून जर मारले असते तर मुसलमानांना मारलं गेलं नसतं. आणि कालच मी न्यूजमध्ये ऐकले का तर बघितलं की एक वाटतं का पर्यटक होता, तर तिथला जो मुस्लिम स्थायिक होता त्या मुलाला वाचवण्यासाठी गेला, त्यांनी आपला जीव दिला I think, असं मी बघितली न्यूज. तर तिथल्या नागरिकांनी, आता काश्मीरमधल्या मुस्लिम नागरिकांनी मोर्चा काढलेले, ते सुद्धा पाकिस्तान मुर्दाबादचे नारे देत होते. आणि त्यांचे तिथे कारण की त्यांना पण पर्यटक जेवढे येतील तेव्हा त्यांना त्यांचा रोजगार उपलब्ध होणार आहे. तो जो स्पॉट आहे तो रोजगाराचा स्पॉट आहे, त्यामुळे तिथले मुस्लिम सुद्धा भारताच्या याच्या साईडनेच आहेत.
22 एप्रिल 2025 रोजी काश्मीरमध्ये झालेल्या पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा मी खारघर शहर अध्यक्ष म्हणून जाहीर तीव्र शब्दात निषेध करत आहे. आणि हा निषेध करण्यासाठी आज इथे जमलेल्या सर्व सर्व मान्यवरांचे, मित्र मंडळींचे मी आभार मानतो. आणि त्यांनी त्यांच्या हातावर, डोक्यावर काळी फीत बांधून आम्ही मोठ्या पाकिस्तानचे झेंडे वगैरे जाळून आम्ही फार तीव्र शब्दात आम्ही निषेध केला आहे. सरकारकडे आमची एकच मागणी आहे, आम्हाला कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये राजकारण करायचं नाही, पण जो सामान्य नागरिक आहे त्याला त्याला पूर्णपणे संरक्षण देणं हे सरकारचं काम आहे. आणि आमच्या पक्षप्रमुख माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी पण केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो यांच्या भूमिकेचं समर्थन करूनच समर्थन केलं आहे. त्यांचं आमचं एकच मागणी आहे पक्षामार्फत की जे काही घडलं त्यांना न्याय द्या आणि त्यांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे, हीच आमची रास्त मागणी आहे, तीच राहील. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे युवक प्रदेश सरचिटणीस माननीय तुषारभाई पाटील आज इकडे आले. तसेच ग्राहक संरक्षण मंच जिल्हाध्यक्ष मर्डेकर साहेब आणि आज हा कार्यक्रम ज्यांच्या मार्गदर्शनाखाली एक रमजान भाई शेख, महाराष्ट्र प्रदेश सचिव आणि मी खारघर शहर अध्यक्ष, आम्ही दोघांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
काश्मीरमध्ये जे भ्याड हल्ला झाला आहे, निरपराध जे नागरिक मारले गेले आहेत, त्यांचं म्हणजे आपल्या फॅमिलीसोबत ते काश्मीरचे सौंदर्य पाहायला गेले होते, पण त्याला मृत्यूला मुखी जायला लागलं आहे. अतिशय निंदनीय अशी घटना घडली आहे. म्हणजे ज्यांना काही लेणं देणं नाही त्यांना मारण्यात आलं आहे. आम्ही पूर्णपणे सरकारला साथ देत आहोत. तुम्ही आपले सैन्य पाठवा सीमेवरती आणि पाकिस्तानला नेस्तनाबूत करून टाका, एवढीच आमची इच्छा आहे. खूप झालं, वारंवार ते आपल्यावर येतात, प्रत्येक ठिकाणी काय अटॅक काय करणार, काही करा, अशी सर्जिकल स्ट्राईक करा ज्याच्यामुळे आम्ही पूर्णपणे सुखी राहू. बस, आम्हाला राहायचं सुखी, यांना बस झालं, पाकिस्तानचं खूप झालंय.
खरं तर भारत हा आपला देश हा लोकशाहीवरती आधारित आहे आणि मी एक सामान्य कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्रजी पवार गटाचा. आज आपण पाहिलं असेल की मला वाटतं इंस्टाग्रामवरती आमच्या पक्षाचे संस्थापक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी ह्या ज्या भ्याड हल्ला झाला पहलगाममध्ये, तर त्यांनी एक पोस्ट केलेली आहे की सरकारने, विशेष करून या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी वेळोवेळी हा चावटपणा थांबला पाहिजे, अशा प्रकारचा एक त्यांना म्हणजे सूचक असं वक्तव्य केलेलं आहे की आमच्या मोदी साहेबांनी इकडे लक्ष घातलं पाहिजे आणि याच्यावरती त्वरित तोडगा काढून याच्यावरती प्रतिबंध केले पाहिजेत. खरं तर आज तुम्ही आमचे सहकारी जे आत्ता जे नवीन नवीन नियुक्त झाली आहे आदरणीय रमजानजी यांना प्रश्न विचारला की तिथं तुम्हाला जात विचारून म्हणजे त्यांच्यावरती हल्ला केला गेला होता. विशेष करून मला सांगावंसं वाटतं पक्षाच्या माध्यमातून एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आमची भारताची घटना जी आहे ही पुरोगामी विचारांची आहे. सर्व धर्म समभाव, हम सब भाई भाई, हिंदू मुस्लिम शीख ईसाई, इथं जात धर्म पंथ बघितला जात नाही. तर विशेष करून आज मला खरंच हृदय भरून येतं की आम्ही जर एकत्र असू तर आमच्यावरती होणारे हे भ्याड हल्ल्याचा निषेध केला गेला पाहिजे, त्याच्यावरती वेळेवर तोडगा काढला पाहिजे.
हम यहाँ पे जो आए हैं, जो कश्मीर में जो पहलगाम है, वहाँ पे जो अतिरिक्त इन्होंने हमला किए, ऐसा नहीं है कि इन्होंने हिंदू पे हमला किए, मुस्लिम पे नहीं किए। मुस्लिम फैमिली के भी जो लड़का कमाता था, अभी उनके ज़ईफ माँ बाप है, उनमें उनका भी लड़का शहीद हुआ है। उन्होंने ये धर्म नहीं देख के मारा है। और अतिरिकी जो रहते हैं, आतंकवादी जो रहते हैं, उनका कोई धर्म नहीं रहता। जहाँ पे भी गलत होगा हम वहाँ पे खड़े रहेंगे। हम भारत में रहते हैं, ये मुल्क हमारा है, जहाँ पे भी गलत होगा हम वहाँ पे खड़े रहेंगे, हर जगह रहेंगे। हमारे साथ में हमारे भाई भी मौजूद है और हम सब बहनें एक साथ में है। यहाँ पे हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब है। भारत देश हमारा है, जहाँ पे भी गलत हो रहा है और यहाँ जो भी पहलगाम में भी जो गलत हुआ है, अतिरिक्तों ने जो हमला किया है, इसके ऊपर आप सख्त से सख्त सजा दे सकते हैं, क्योंकि उनको मालूम पड़ना चाहिए कि जहाँ गलत हो रहा है यहाँ पे हम लोग भारत में भी हम लोग खड़े हैं, जहाँ गलत हो रहा है हम सब बहनें यहाँ पे खड़े हुए हैं।